ST प्रवर्गातनं आरक्षण देण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झालाय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे तगडा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे.
सर नमस्ते. ST प्रवर्गात बंजारा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मागील अनेक दिवसापासून बंजारा समाज आंदोलनाच्या माध्यमातून लढतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर आज समृद्धी महामार्ग रोखण्याचा इशारा बंजारा समाजाकडून देण्यात आला आहे. आणि मी सध्या वाशिमच्या मालेगाव येथील टोल प्लाझावर आहे आणि याच ठिकाणी 11 वाजता आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनाकडून याची गंभीर दखल घेण्यात आली आहे. त्यानंतर इथे तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. 500 ते 600 कर्मचारी, अधिकारी असा मोठा फौजफाटा जो यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, अकोला या जिल्ह्यातून बोलवण्यात आला आहे. त्यामुळे या आंदोलनाची व्याप्ती किती मोठी आहे आणि प्रशासन किती गंभीर आहे यावरून दिसून येते. एकंदरीत अनेक आंदोलनानंतर आज होणारं आंदोलन नक्कीच या बंदोबस्ताच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण दिसतंय. एकंदरीत आता पुढची दिशा काय राहणार आहे आणि आंदोलनकर्ते कसं आंदोलन पाडतील हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Jayswal, Saam TV news, Washim.